जंगलातून जाताना जर तुम्हाला साप चावला आणि तुम्ही त्या सापाचा पाठलाग करू लागले, साप पुढं पळून जातोय, तुम्ही सापाच्या मागं धावतायत की साप मला का चावला. कदाचित तुम्हाला त्या सापाला विचारायचं होतं की माझी तर काही चूक नव्हती, तू चावला का बरं? पण तुम्ही हे विसरून गेले. सापाचा गुणधर्म आहे चावणं. तुम्ही त्याच्या मागं लागून त्याला विचारून काहीच मिळवणार नाही, कारण त्याच्या मागं लागताना तुम्ही हे विसरून गेले की त्यांनी टाकलेलं विष अजून तुमच्या शरीरात आहे आणि ते जर लवकर काढलं नाही तर तुम्ही मरून जाल. सापाने उत्तर दिलं तरी काही फरक पडणार नाही, तोपर्यंत तुम्ही मेलेले असणार. असंच आपल्या आयुष्यात काही लोक असतात सापासारखे. तुमची काही चूक नसताना सुद्धा ते तुम्हाला त्रास देतात, धोका देतात, तुमच्याविषयी नकारात्मक बोलतात आणि तुम्ही त्यांना बदलायला निघतात, त्यांना विचारायला जातात की का असं केलं. त्याच्याऐवजी फोकस स्वतःचं जीवनावर करा, स्वतःच्या शरीरातलं विष काढण्यावरती करा. म्हणजे त्यांच्यामुळे त्रास करून न घेता कसं त्यांना हँडल करायचं हे शिका, कसं त्या परिस्थितीतून, त्या मनस्थितीतून बाहेर यायचं हे शिका, तरच जीवन बदलणार आहे. सापाला काही फरक पडत नाही, फरक जो पडायचा तो फक्त तुम्हाला पडेल. जर तुम्ही त्यांच्यात गुंतून राहिलात तर तुमचं जीवन तुम्ही खराब करणार आहात, एवढंच लक्षात ठेवा. त्याच्यामुळे पुढं चालायला शिका, जुन्या गोष्टी सोडून द्या, छोट्या छोट्या गोष्टीत अडकू नका.